अगं भागे.
अहो कोण आहे?
अगं माझे मित्रांनी मी आलोय.
कशाला आणले कुत्रे?
हा, कुत्रे आहेत का आम्ही?
आम्ही काय कुत्रे आहेत का?
तसं नाही, तसं नाही. तिला वाटलं पाहुण्याच्या चपला कुत्रे नेतेन, त्या सांभाळून ठेवा.
हा. असं का?
अगं भागे.
हा.
अगं असं म्हणले त्यांना राग येईल.
असं का?
अगं भागे.
काय आहे?
अगं माझे मित्रांनी मी आलो.
थांबा थांबा, मी नाथे नाथे.
बापरे मोहनराव.
का?
मेला गाड्या खामाता मोहनराव.
काय झालं?
ऐकलं का?
काय?
यांची मंडळी नाव्याजवळ बसली.
हा.
हे अरे नाह्याजवळ नाही, आंघोळीला, आंघोळीला.
आंघोळीला.
हा, त्यालाच म्हणतात नाह्याला बसली.
यायला आमच्या माणसाला ऐकायला जरा कमी आहे.
अगं भागे.
काय आहे?
अगं माझे मित्र आले, मित्र.
कशाला आले ते मेले मुर्दे?
मोहनराव.
का?
आपल्याला मेले मुर्दे म्हणली राव ती.
नाही.